नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहोत इथे एका शेळीपालकाकडे त्यांचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला मी त्यांच्या शेळ्या दावणार आहेत. त्यांनी शेळ्यांची सुरुवात कशी केली, काय केली, त्याविषयी आपण थोडीशी माहिती त्यांच्याकडे घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बनेल राहा. तर चला मित्रांनो पुढे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर तुमच्याकडे आलेलो होतो आम्ही तुमच्या शेळ्या बघण्याकरता.
हा, एक ठरतो काय.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या त्यांच्या शेळ्या खूप छान अशा क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो, तंदुरुस्त. तर मित्रांनो, तुम्ही ना बघितल्या त्यांच्या शेळ्या. आता आपण त्यांना विचारणार आहोत तुम्ही सुरुवात कशी केली. तर तुम्ही ना पहिला फर्स्ट टाइम कोणती शेळी घेतली होती?
मेली बा घेतली.
पहिली शेळी मेली तुमची.
हा.
तर तुम्ही त्यानंतर कोणती घेतली?
ते बस शिळी तिकडली.
हे का?
हा.
बरोबर. हे शेळी घेतली होती.
हा.
कितीला घेतली होती तुम्ही?
हे 5,000 घेतली.
5,000.
हा.
मग एका शेळीपासून इथले हिचेच पिल्ल आहे.
हा, त्याच्यात 5-6 पिल्ले कोण टाकले.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, त्यांनी 5,000ला हे शेळी खरेदी केली होती. आज एका शेळीपासून त्यांच्याकडे 10 ते 12 जनावरं झालेले आहेत आणि 3-4 पिल्ल सुद्धा आहेत मित्रांनो इथे. तर तुम्ही पाहू शकता आता शेळीची पाहू शकता मित्रांनो, शेळीला फक्त एकच दात राहिलेला आहे. तर मित्रांनो, आता तिची खूप वय पण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्यांनी एका शेळीवर इतकं भांडवल बनवलेलं आहे त्यांनी. तर तुमची पहिली शेळी कशी मेली होती?
आजारी होती.
आजारी पडल्यामुळे.
आजारी. हा.
तर मग या शेळीचे तुम्ही ना आजपर्यंत किती पिल्ले विकले?
8 पिल्ले विकले, 8.
8 पिल्ल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या शेळीपासून जे त्यांना काढलेले होते, जे पिल्ल आलेले होते, तर ते पिल्ल त्यांनी आजपर्यंत 8 पिल्ले विकलेले आहे मित्रांनो आतापर्यंत. तर आता तुम्ही पाहू शकता एका शेळीपासून त्यांनी बनवलेले ते 10 ते 12 जनावर इथं आहे मित्रांनो. एका शेळीपासून सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी आज हे भांडवल बनवलेलं आहे त्यांच्या हिच्याकरता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पिल्लांची क्वालिटी बी पण खूप छान अशी पिल्लांची क्वालिटी आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान पिल्ला आहे मित्रांनो.
हे पिल्लं बा दाव दे मला पहिले.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, छान असं क्वालिटीचा खूप छान पिल्लू आहे. तर किती महिन्याचा आहे?
1.5 महिन्याचं.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 1.5 महिन्याचं पिल्लू. खूप छान.
1.5 महिन्याचं पिल्लं.
1.5 महिन्याचं पिल्लू खूप छान आहे पिल्लू हा. तर मित्रांनो, हे पण पाहू शकता तुम्ही पिल्लू, खूप छान असे क्वालिटीचा.
शिंगा शिंग शिंग शिंग.
पाट आहे का?
आता शिंग शिंग पाहिजे ना.
मित्रांनो, तुम्ही हिच्यावर पाहू शकता मित्रांनो, त्रिशूल जे आपलं महादेवाच्या हाती असते ते त्रिशूल आलेलं आहे.
शिंग.
तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे मित्रांनो. त्यांच्याकडे 3 ते 4 छोटे छोटे पिल्ल आहे,
सहा आहे रे. हे दोन ते नाही, एक सहा पिल्ल आहे.
6 पिल्ल आहे. तुम्ही पाहू शकता त्यांच्या शेळ्यांची क्वालिटी, ते त्यांचा ब्रीडर पण, ब्रीडर दाखव.
कुठं आहे?
तुम्ही पाहू शकता, हा त्यांचा ब्रीडर आहे. ब्रीडर पण खूप छान आहे मित्रांनो. आतापर्यंत 2 दातच ब्रीडर ठेवलेला आहे मित्रांनो, त्यांना 2 दात ब्रीडर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, ब्रीडर पण ह्या शेळीचा आहे मित्रांनो, जे त्यांनी खरेदी केली होती 5,000ला पहिली शेळी, तिचा ब्रीडर आहे मित्रांनो. हे पण तिचंच आहे, बघू शकता. आणि ते तिथं ते बकरी आहे ते पण तिचीच आहे. हा पण हिचाच आहे का?
हो, सगळे.
हा हा, हे पाहू शकता तुम्ही, 5 ते 6 जनावर मित्रांनो आता तिचे इथं आहे आपल्या समोर. आणि खाले पण बसलेला आहे, पाट आहे का ते खाले?
हो.
तर पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे इथंच त्यांच्यापाशी 7 ते 8 जनावर आहे
नाही, मोठं 15 जण आहे.
एका शेळीचे. तर मित्रांनो, त्यांच्यापासून जे पिल्ला आलेले होते त्यांनी ते काय 8 एक पिल्ले विकलेले आहे. ते सांगताय आपल्याला की 8 पिल्लू विकले. याला काय झाला?
त्याले काय झाली ऑटोमॅटिक फुटते, एक फुटले एक फुटत नाही झाली, एक फुटे का कडून.
ओ, कठंबडी. कठंबडी, हा दोन्हीकडून झाले होते.
हा,
एक फुटलेली आहे मित्रांनो, पाहू शकता, कठंबडी झालेली आहे, पकली आहे, हे बी फुटून जाईल 2-4 दिवसामध्ये. हे पिल्लू कोणते या शेळीचे आहे का?
हे शिडीचं आहे दोन पिल्लू.
हे दोन
या शिडीचं एक पिल्लू आहे. ते म्हणणं आता मी आता कोणतं कुठे गेलं ते हेच आहे.
ते तुमच्या मागे आहे. या शेळीचं पिल्लू आहे.
हा, हेच आहे ते. नाही, ह्या शिडीचं पिल्लं हे आहे मागे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यांच्याकडे आता इथं लहान पिल्ल धरून सर मित्रांनो यांच्याकडे 16 जनावर आहे आता इथं, लहान ते मोठे पिल्लांना धरून सुद्धा. 4 पिल्ला मित्रांनो छोटे न 12 मोठे जनावर आहे त्यांच्याकडे. जे आणि त्यांच्या ज्या ब्रीडिंगसाठी ज्या बकऱ्या आहे ज्या पिल्ले देणाऱ्या बकऱ्या त्यांच्याकडे आता 4 ते 5, 5 6 7 शेळ्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे पिल्ल देणार आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एका शेळीपासून सुरुवात केलेली आहे त्यांनी. नाही आजपर्यंत त्यांनी एवढं भांडवल त्यांच्यापाशी बनवलेलं आहे स्वतःच्या मेहनतीवर. तुम्ही पाहू शकता त्यांचे घराची राहण्याची व्यवस्था खूप, हे रानामध्ये राहत असतात. रानामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही चारीमेरा एकटं घर आहे मित्रांनो फक्त त्यांचं इथं. तुम्ही बघितलं तर तुम्ही यांची डिवॉर्मिंग वगैरे करता का?
काही नाही.
डिवॉर्मिंग वगैरे करत नसता? काही औषध गिवषध काहीच माहित नाही.
फक्त दूध कमी झाले म्हणून मुळे एक बाटली आणली 2 लिटर 1 लिटरची, तेच असतो.
2 लिटरची बाटली आणली, 1 लिटर
1 लिटरची. म्हणजे पहिले जण ती शिडी की तेव्हा एक आणलं ते स्वतः दुसरी आणखी आणली.
दूध वाढीसाठी. ओके चालेल, नंतर बघू ते बॉटल कोणती आहे. तर मित्रांनो यांना औषध माहित नाही, काही माहित नाही मित्रांनो. डिवॉर्मिंग सुद्धा यांना माहित नाही, डिवॉर्मिंग काय असते तर. तर या डिवॉर्मिंग गिवॉर्मिंग काही करत नसता मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता. आता शेळ्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथल्या तंदुरुस्त शेळ्या आहे, खूप छान. तुम्ही पाहू शकता 1.5 महिन्याचं पिल्लू खूप छान. शेळ्यांची डिवॉर्मिंग केली नाही तरी पिल्लांची तुम्ही क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. यांच्याकडे रानामध्ये, खुल्या रानामध्ये चरत असता मित्रांनो यांच्या शेळ्या. यांना काही औषध पाणी देण्याची गरज काही पडत नाही. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जर स्वतः जर शेळी पालनामध्ये राबत असले तर मित्रांनो यश नक्की मिळत असतो. एका शेळीपासून आजपर्यंत त्यांनी दोन वर्षात बनवले नाही, 2 वर्ष.
3 वर्ष झाले.
तर पाहू शकता मित्रांनो 3 वर्ष झालेले एका शेळीपासून 3 वर्षामध्ये त्यांनी एवढं भांडवल बनवलेलं. तर मित्रांनो आपण सुद्धा सर शेळीपालन केलं तर आपण पण कुठेतरी जाऊ शकतो, काहीतरी आपल्या हाती भांडवल होऊ शकते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.